नमस्कार, मी कुस्ती निवेदक प्रशांत भागवत बारामतीकर. आपली कुस्ती यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं हार्दिक स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत एक हिंदुस्थानातील ऐतिहासिक कुस्ती मैदान, कुंडल, तालुका पलूस, जिल्हा सांगली येथे दिनांक 9 फेब्रुवारी 2025 रोजी एक फार मोठं मैदान आयोजित केलेलं आहे कुंडल ग्रामस्थांनी. महाराष्ट्र कुस्ती मैदान कुंडल. प्रत्येक वर्षी कुंडल ग्रामस्थ कुस्तीचं मैदान घेत घेत असतायत. गणेश जयंती झाल्यानंतर येणाऱ्या रविवारी, यावर्षी 1 फेब्रुवारीला गणेश जयंती होती आणि 2 फेब्रुवारीला रविवार होता. पण 2 फेब्रुवारीला महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धेची फायनल होती अहिल्यानगरला. त्यामुळं कुंडल ग्रामस्थांनी असं ठरवलेलं आहे, 9 फेब्रुवारीला कुस्तीचं मैदान घ्यायचं म्हणून. त्यामुळं 9 फेब्रुवारी 2025 रोजी महाराष्ट्र कुस्ती मैदान कुंडल, एक हिंदुस्थानातील ऐतिहासिक कुस्ती मैदान आयोजित केलेलं आहे कुंडल ग्रामस्थांनी. आणि प्रत्येक वर्षी कुस्त्या चांगल्या घेत असतायत. गेल्या वर्षी महाराष्ट्र केसरी सिकंदर शेख लढला होता. त्यानंतर माऊली जमदाडेची कुस्ती होती, प्रकाश बनकर लढलेला आहे, संदीप मोठे लढलेला आहे. यासारखे अनेक महाराष्ट्रातील दिग्गज पैलवान त्या कुस्ती मैदानाला लढलेले, खेळलेले. पण 2025ला कोणाची कुस्ती घेतलेली हे आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहूया. 9 फेब्रुवारीला पुणे मुक्कामी आयोजित केलेल्या हिंदू गर्जना चषक कुस्ती स्पर्धेची फायनल असल्यामुळं यावर्षी कुंडल ग्रामस्थांनी अजून कुस्त्या डिक्लेअर केलेल्या नाही. फक्त तारीख डिक्लेअर केलेली आहे, पण कुस्त्या अजून डिक्लेअर केलेल्या नाही. त्यामुळं चांगल्याच कुस्त्या घेणार असं कुंडल ग्रामस्थांनी सांगितलेलं. प्रत्येक वर्षी चांगल्याच कुस्त्या घेत आहेत, चांगल्या कुस्त्या पाहायला मिळतात कुंडलला. याही वर्षी चांगल्या सगळ्यांना कुस्त्या पाहायला मिळणार. त्याचबरोबर आणखीन एक स्पर्धा आयोजित केलेली पुणे मुक्कामी. हिंदू गर्जना प्रतिष्ठान, युथ असोसिएशन, पुनीत बालन ग्रुप आणि शिक्षण प्रसारक मंडळी यांच्या सहकार्याने महाराष्ट्र राज्य भारतीय शैली व कुस्तीगीर संघ पुणे शहर व जिल्हा कुस्तीगीर संघाच्या मान्यतेने हिंदू गर्जना चषक कुस्ती स्पर्धेचं आयोजन केलेलं आहे. तारीख लक्षात ठेवा सगळ्यांनी, दिनांक 7, 8, 9 फेब्रुवारी 2025 रोजी महिला पुरुष राज्यस्तरीय व जिल्हास्तरीय कुस्ती स्पर्धा 2025, सप महाविद्यालय, टिळक रोड, पुणे. 9 फेब्रुवारीला फायनल आहे. संयोजक आहेत मान्य श्री धीरज रामचंद्र घाटे साहेब, अध्यक्ष भारतीय जनता पार्टी पुणे शहर आणि अध्यक्ष हिंदू गर्जना प्रतिष्ठान साने गुरुजी तरुण मंडळ. त्याचबरोबर सगळ्यांचं एक आवडतं व्यक्तिमत्व मान्य श्री पुनीत दादा बालन, बालन ग्रुप, पुण्याचे प्रसिद्ध उद्योगपती पुनीत दादा बालन यांनी अनेक खेळाडूंना फार मोठं सहकार्य केलेलं आहे. एक नाही अनेक म्हणतोय मी, प्रत्येक मैदानाला एक गोष्ट सांगत असतोय. पुनीत दादा बालन यांचं फार मोठं योगदान आहे खेळाडूंसाठी आणि या स्पर्धेसाठी सुद्धा फार मोठं योगदान दिलेलं आहे. बक्षिसं कशी असणार आहेत पाहू शकता व्हिडिओच्या माध्यमातून. ओपन गटाला 1 नंबरसाठी बक्षीस ठेवलेलं आहे महिंद्रा थार गाडी, चांदीची गदा आणि 2,51,000 रुपये रोख. 2 नंबरसाठी बक्षीस आहे 1,51,000 रुपये. 3 नंबरसाठी 1 लाखाचं बक्षीस आहे आणि खालील वजनी गटात सुद्धा योग्य रक्कम दिली जाणार आहे, याची नोंद घ्या. सायकल आहे प्रथम क्रमांकास आणि रोख रक्कम, द्वितीय क्रमांकास सुद्धा रोख रक्कम आणि 3 नंबरसाठी सुद्धा रोख रक्कम दिली जाणार. त्याचबरोबर मुलींच्याही महिलांच्याही कुस्ती स्पर्धेचं आयोजन केलेलं आहे. या स्पर्धेमध्ये मुलींसाठी इलेक्ट्रिक बाईक, चांदीची गदा आणि 2,51,000 रुपयाचं रोख इनाम ठेवलेलं आहे. नोंद घ्या, 2 नंबरसाठी 1,51,000 रुपये रोख आणि 3 नंबरसाठी 1 लाखाचं बक्षीस ठेवलेलं आहे. हिंदू गर्जना चषक कुस्ती स्पर्धा पाहण्यासाठी सगळ्यांनीच या, प्रत्येक पैलवानांनी खेळाडूंनी भाग घ्या, मुलींनी भाग घ्या, महिला कुस्तीगीरांनी असं सांगतायत हिंदू गर्जना चषक त्या समितीचे सर्वच संयोजन कमिटी कार्यकर्ते. तारीख लक्षात ठेवा, 7, 8, 9 फेब्रुवारी 2025 रोजी. आणि 9 तारखेला कुंडलचं मैदान आहे. कुंडलच्या मैदानात कोण कोण लढणार बघूया. रविवार आहे, सगळ्यांनी तिथंही या, एवढीच विनंती करतो या व्हिडिओच्या माध्यमातून. त्याचबरोबर आपण सगळेजण जुन्या आणि नवीन कुस्त्या पाहत आलेलो आहे, पाहता तुम्हाला लवकरात लवकर आता जुन्या कुस्त्या मी दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे, कारण महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धेमुळं मी जुन्या कुस्त्या थोडंसं थांबवल्या होत्या, पण आता परत इंदापूरच्या महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धेतील काही कुस्त्या आहेत त्याही दाखवण्याचा प्रयत्न करणार. 2005 माजी मंत्री हर्षवर्धनजी पाटील साहेबांनी या स्पर्धेचं महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धेचं आयोजन केलं होतं. त्या स्पर्धेतील काही कुस्त्या आहेत आणि अजून मी हुडकतोय, त्या तुम्हाला दाखवण्याचा मी प्रयत्न करीत रविवारी. त्याचबरोबर अजून काही जुन्या कुस्त्या मी हुडकण्याचा प्रयत्न करतोय, त्यामुळं म्हणजे प्रत्येक पैलवानांना विनंती आहे की स्पर्धेतील असतील किंवा मैदानी असतील. आता मैदानी कुस्त्या मी टाकतो. संग्रामपोळ पैलवानची कुस्ती मागच्या मी 10-15-20 दिवसापूर्वी टाकलेली, 2 कुस्त्या टाकलेल्या आहेत, त्याच्या अजून काही कुस्त्या आहेत. विकास जाधव आणि संग्राम पोळची कुस्ती फार गाजलेली आहे पुण्यातच, ती कुस्ती मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे लवकरात लवकर. तुम्हाला कुस्ती कोणाची पाहिजे असेल, पाहिजे आहे तर कमेंट्स बॉक्समध्ये सांगा. हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा एवढीच विनंती करतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.